अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीसचे बाजार भाऊ गवार पन्नास ते ऐंशी रुपये भेंडी पस्तीस ते पंचावन्न रुपये टोमॅटो पंधरा ते पस्तीस रुपये वटाणा पन्नास ते सत्तर रुपये घेवडा पंधरा ते पस्तीस रुपये दोडका वीस ते चाळीस रुपये मिरची पंधरा ते तीस रुपये भोपळा दहा ते पंधरा रुपये काकडी पंधरा ते पंचवीस रुपये हिरवी काकडी बारा ते पंचवीस रुपये फापडा पंधरा ते तीस रुपये कारले पंधरा ते तीस रुपये डांगर दहा ते वीस रुपये फ्लावर दहा ते सतरा रुपये कोबी पंधरा ते पंचवीस रुपये वांगे पंधरा ते पस्तीस रुपये ढोबळी वीस ते चाळीस रुपये तोंडली दहा ते पंचवीस रुपये शेवगा शंभर ते एकशे ऐंशी रुपये गोसाळी दहा ते पंचवीस रुपये कोथिंबीर पाच ते दहा रुपये जोडी मेथी पाच ते बारा रुपये जोडी शेपू पाच ते दहा रुपये जोडी पुदिना चार ते नऊ रुपये जोडी बीन्स वीस ते पस्तीस रुपये भुईमुख शिंग पन्नास ते सत्तर रुपये गाजर वीस ते चाळीस रुपये बीट वीस ते चाळीस रुपये धेमसे दहा ते पंचवीस रुपये आले वीस ते चाळीस रुपये भरीत वांगी पंधरा ते तीस रुपये जळगाव वांगे पंधरा ते पंचवीस रुपये पालक पाच ते दहा रुपये जोडी कादापात पंधरा ते पंचवीस रुपये जोडी स्वीटकॉर्न बारा ते बावीस रुपये कलिंगड दहा ते वीस रुपये खरबूज दहा ते सत्तावीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांना लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा धन्यवाद